आपण करणार आहोत एका मोठ्या बातमीनं. हवेत गोळीबार करून व्हिडिओ काढणाऱ्या कैलास फडवर गुन्हा दाखल केला होता आणि आज परळी पोलिसांनी त्याला अटक केली आहे. धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केला आणि याच व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता आणि आता हाच कैलास फड परळी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कैलास फड याचा हा व्हिडिओ आहे. शस्त्रपूजा केल्यानंतर हवेत गोळीबार करण्यात आला होता. हा व्हिडिओ जुना असला तरी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होतोय आणि याच आधारावर पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस ठाण्यात कैलास फड याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता आणि त्याला अखेर अटक करण्यात आलेली आहे. तर आपण बघतोय हवेत गोळीबार करणारा कैलास फड अटकेत. आपण आता NDTV मराठीच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर जो व्हिडिओ बघतोय त्याच व्हिडिओच्या आधारावर त्याला अटकेत घेण्यात आलंय. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वानंद,
नक्कीच सौरभ, परवा दिवशी कैलास फड जे आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संबंधीचा एक व्हिडिओ जो आहे तो सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी ट्विट करत बीड पोलिसांना याबाबतची माहिती दिली होती. त्यानंतर यावर कारवाई करत कैलास फड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर लगेचच आज परळी शहर पोलिसांनी कैलास फड याला ताब्यात घेतलेलं आहे अशी माहिती समजतीये. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा त्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.